आजच्या भागामध्ये आपण simple past tense पाहणार आहोत. Simple past tense म्हणजे काय? साधा भूतकाळ. याच्या आधी आपण साधा वर्तमान काळ शिकलो. मग साध्या वर्तमान काळामध्ये आपण टू बीचे रूप शिकलो. कोणकोणते होते टू बीचे रूपे? एम, is, R. तर साध्या भूतकाळामध्ये टू बीचे रूप आहेत वॉज आणि वेअर. वॉज, वेअर. वॉज कधी वापरायचे आणि वेअर कधी वापरायचे हे लक्ष द्या. तर बघा, I I he, she, it आणि एक वचनी नामाच्या पुढे आपल्याला वॉज घ्यायचे. आईच्या पुढे पण वॉज घ्यायचे. हा, जसं साध्या वर्तमान काळामध्ये आपण आईच्या पुढे काय घेतलं रे? एम घेतलं. तसं या ठिकाणी I, he, she, it व एक वचनी नाम किंवा कर्ता जर असला तर त्याच्या पुढे काय घ्यायचे आपल्याला? वॉज घ्यायचे. काय घ्यायचे रे? वॉज. आणि we, you आणि दे अनेक वचनी नाम याच्या पुढे काय घ्यायचंय? वेअर. कोण बोलते रे? हे कळालं की वाक्यरचना कळते पटकन तुम्हाला. हेच लक्षात आलं नाही, कोणत्या कर्त्या पुढे काय घ्यायचं हे जर कळालं नाही तर मग वाक्य चुकतात तुमचे. परत बघा, I, he, she, it व एक वचनी नाम किंवा कर्ता जर असेल तर त्याच्या पुढे आपल्याला वॉज घ्यायचे. आणि we, you, दे व अनेक वचनी नामाच्या पुढे काय घ्यायचे? वेअर घ्यायचे. साध्या वर्तमान काळामध्ये जसं आपण आय आईच्या पुढे काय घेतलं? एम घेतलं. ही, शी, इट व एक वचनी नामाच्या पुढं इज घेतलं आणि we, you, देच्या पुढं आर घेतलं. बरोबर? यश आठवते का? तसं he he I, he, she, it एक वचनी नामाच्या पुढे आपल्याला वॉज घ्यायचे आणि we, you, दे आणि अनेक वचनी नामाच्या पुढं वेअर घ्यायचे. लक्षात राहील? हे लिहून घ्या. लक्ष द्या. साध्या भूतकाळामध्ये वाक्याची रचना कशी असते रे? कर्ता अधिक वॉज किंवा वेअर. वॉज, वेअर. एक मिनिट, इकडे इकडं लिहिते म्हणजे इकडे नकारार्थी लिहिते. कर्ता अधिक वॉज, वेअर, वॉज किंवा वेअर आणि शेवटी काय? कर्म. आणि इकडे कसे असते आपल्याला नकारार्थी वाक्य पण लगेच घ्यायचे. कर्ता अधिक वॉज किंवा वेअर. कोण वाजवायले रे?
प्लस अधिक वॉज किंवा वेअर झालं नॉट घ्यायचं नकारार्थी वाक्यात आणि शेवटी असेल तर कर्म. बघा, भूत साध्या भूतकाळातली वाक्यरचना कर्ता अधिक वॉज किंवा वेअर आणि कर्म. आणि नकारार्थी वाक्यामध्ये कर्ता अधिक वॉज किंवा वेअर, वॉज वेअर नंतर नॉट घ्यायचे आणि शेवटी कर्म घ्यायचे. तर आपण पाठीमागे झालेले वाक्य पाहिजेत आपल्याला. मी शिक्षक होतो. आता भूतकाळ म्हणजे काय मग? झालेला काळ, काळ झालेला. हं? मी शिक्षक होतो. आणि साध्या वर्तमान काळामध्ये मी शिक्षक आहे अशी होती वाक्यरचना. आता भूतकाळ, भूतकाळ म्हणजे घडून गेलेला काळ. मी शिक्षक होतो, आता आहे का? होतो. सम समजलं? तर मग आता भूतकाळ म्हणजे काय आपण मराठीमध्ये शिकताना पण पाहिलेले. वर्तमान काळ म्हणजे सध्याचा काळ, भूतकाळ म्हणजे घडून गेलेला काळ आणि भविष्यकाळ म्हणजे पुढे घडणारा काळ, पुढे घडणारी घटना. तर बघा, मी शिक्षक होतो, होतो आता आहे का? नाही. आता बघा, मी शिक्षक होतो एक नंबर, शिक्षकला दोन नंबर आणि होतोला तीन नंबर.
दोन, तीन.
आता मीला काय रे?
I.
I. आयच्या पुढे एम घ्यायचे का इथं? नाही, ते वर्तमान काळात घ्यायचं होतं, साध्या वर्तमान काळामध्ये. आता आईच्या पुढे काय घ्यायचं बघा, तुम्हाला सांगितले, आईच्या पुढे वॉज घ्यायचे. यश, काय घ्यायचं इथं?
One.
I was a teacher, I was a teacher, मी शिक्षक होतो.
I was a teacher. Teacher.
आणि साध्या वर्तमान काळामध्ये I am a teacher.
I am a teacher.
कळले का? I was a teacher, मी शिक्षक होतो. आता नकारार्थी वाक्य कसं होणार? मी शिक्षक नाही, नव्हतो का नाही?
Nine.
नव्हतो. मी शिक्षक नव्हतो, मी शिक्षक नव्हतो.
No.
हे नकारार्थी वाक्य. एक नंबर, दोन आणि तीन.
दोन, तीन. I was
I was आणि वॉज नंतर आपल्याला काय घ्यायचंय?
not.
Not.
I was I was
बघा, I was not
a teacher. A teacher.
a teacher.
I
समजायले का?
हो.
वाक्यरचना समजली की समजते. ही जी वाक्यरचना आहे, ही वरची जी आपण मराठीत लिहिले, ही मराठीची वाक्यरचना आहे. मराठीमध्ये वाक्यरचना कशी असते रे?
एक दोन तीन.
कर्ता, कर्म, क्रियापद. मराठी वाक्यरचनेमध्ये क्रियापद शेवटी येतं. कुठे येतं क्रियापद? शेवटी येतं.
शेवटी.
आणि इंग्रजी वाक्यामध्ये क्रियापद कुठे येतं? दोन नंबरला येतं.
करता.
कुठे येतं? दोन नंबरला. मग हे जे क्रियापद आहे वॉज, ते कसलं क्रियापद आहे रे? सहाय्यकारी क्रियापद आहे. कसलं क्रियापद आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. त्यानंतर बघा, मी शिक्षक, मी श्रीमंत होतो.
मी विद्यार्थी.
मी श्रीमंत भूतकाळ आहे ना आता आपला. मी श्रीमंत होतो. आता आहे का श्रीमंत होतो?
I was a rich. I was.
कळालं? हा, I was सांग गौरी.
I was a rich.
हा,
I was a
एक, दोन, तीन. I was, अ नाही वापरायचं इथं.
I I was rich.
श्रीमंत होतो. I was rich.
I was I was
श्रीमंतला कोणता शब्द आहे?
R I
Rich. R I C H, rich. Rich म्हणजे श्रीमंत. कुमार, मी श्रीमंत नव्हतो.
I was not.
मी श्रीमंत सांगतोस का? लक्ष नाही तुझं.
Madam, मी सांगू? Madam, मी सांगू? Madam, I was not rich.
हा बघा, मी एक Number, दोन, तीन.
I not rich. I was not rich.
I was not rich.
Rich.
यश समजलं? समजलं नसलं तर आताच विचारायचं, परत उद्या मग अभ्यास नाही केला की म्हणायचं मला समजलं नव्हतं. हम्म घ्या लिहून. हा, पुढचं वाक्य बघा. ते आमचे मित्र होते.
नाही.
ए ते आमचे मित्र होते.
होते.
होते आता आहेत का? नाहीत. होते, आधी होते.
पण आता नाही.
बघा, ते तेला एक नंबर, आमचे मित्रला दोन नंबर आणि होतेला तीन नंबर.
दोन. तीन.
मग सांगा, तेला कोणता शब्द रे?
दे.
दे. हा, दे. देच्या पुढं कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं होतं?
और
वेअर. देच्या पुढं were. They were.
They were
They were our friends.
friends.
आमचे मित्र, our friends.
Our friends.
समोर पहा, ते आमचे मित्र होते. ही मराठीची वाक्यरचना झाली. ते हा कर्ता झाला, आमचे मित्र हा कर्म झाला आणि होते हे क्रियापद झालं. इंग्रजी वाक्यामध्ये काय करायचंय? तेला ते, कर्त्याला कर्ता तसंच ठेवायचं आहे. हम्म? त्यानंतर आपल्याला कर्ता झाल्यानंतर इंग्लिशमध्ये काय घ्यायचे? दोन नंबरला क्रियापद घ्यायचे. मग हे कसलं क्रियापद आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. ते दोन नंबरला घ्यायचं. त्याच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद आहे? ते were.
Where?
They were our friends. ते आमचे मित्र नव्हते. हे नकारार्थी वाक्य. ते आमचे मित्र नव्हते.
They are not our friends.
R नाही, आर आपल्या इथे घ्यायचे का? साध्या वर्तमान काळामध्ये आर घ्यायचे दीपाली.
Our, our.
हा, इथे काय घ्यायचे आपण?
Where?
Wear. हा, मग तेला काय रे?
They were not
हा
they were our friends.
हा, they was नाही हर्षद. वॉज कुठं घ्यायचंय? I, she, it आणि एक वचनी नामाच्या पुढे वॉज घ्यायचे आणि we, you, देच्या पुढं wear घ्यायचे.
They were not I see our friends.
They were not, they were not our friends.
They were not.
ते आमचे मित्र नव्हते. नाही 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 वर्तमान काळात येते, साध्या वर्तमान काळात नव्हते. ते आमचे मित्र नव्हते. They were not our friends. काय? तो, तू शांत, तू शूर आहे, तू शूर होता, तू शूर होता. आता आहे का शूर? होता, आधी होता. हम्म? तुला कोणता शब्द यश? यश, Tu, you.
Tura. You.
You, यूच्या पुढे काय घ्यायचे? वॉज का वेअर? वाचू नको.
Where?
Were, you were.
Where? Brave.
हा, you were brave.
Brave.
तो नाही बरं का इथं, तो नाही, तोला ही येते. He was brave, तो शूर होता. हे कोणतं वाक्य? तू शूर होता, तू शूर होता.
You are brave.
You were brave. इंग्लिशमध्ये करा.
तू शूर नव्हता ते.
तू शूर नव्हता, तू शूर नव्हता. आपण नकारार्थी वाक्य गेलोत ना, नव्हता.
तू शूर नव्हता.
सांगा, कोण सांगते रे नकारार्थी वाक्य?
काय?
तू शूर नव्हता.
You. You. You
You were,
brave.
you were, हा, you were not brave.
Not brave. Brave.
भरपूर वाक्य आहेत. परत पुढचं वाक्य बघा, तो सोळा वर्षाचा होता.
तो सोळा
तो एक वाक्य घेऊ शेवटचं, तो सोळा वर्षाचा.
वर्षाचा होता.
लक्ष द्या रे. होता, आता आहे का सोळा वर्षाचा?
नाही.
नाही, आधी होता, बरोबर आहे.
नाही.
आता या ठिकाणी बघा, हो, नंबर द्या, तोला एक नंबर, सोळा वर्षाचा ला दोन नंबर आणि होताला तीन नंबर.
दोन. तीन.
मग तो तोला कोणता शब्द आहे रे?
ही. ही.
हा हा ही हिच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचंय?
ही. I. I.
वॉज. He was.
He was.
कर्त्याला कर्ता तसंच ठेवायचा आणि होता हे सहाय्यकारी क्रियापद आपल्याला दोन नंबरला घ्यायचे. होता हे क्रियापद किती नंबरला घ्यायचे इंग्रजीमध्ये?
दोन.
दोन नंबरला घ्यायचे.
दोन.
मग तो सोळा वर्षाचा होता. सोळा वर्षाला कोणता शब्द आहे रे?
Sixteen.
Sixteen years.
Years. Sixteen.
Sixteen years.
Year.
सिक्स्टीनचं spelling आणि इयर्स वर्षाचा, म्हणून आपल्याला इथे एस लावले, वर्षाचा. फक्त वर्ष असेल तर year. He was sixteen years.
Year.
तो सोळा वर्षाचा होता. दीपाली.
हो.
हम्म आता परत इंग्लिशमध्ये नकारार्थी वाक्य करा हे.
तो सोळा वर्षाचा नव्हता. तो सोळा वर्षाचा नव्हता.
तो सोळा वर्षाचा नव्हता. तो सोळा वर्षाचा.
He was not. He was not sixty years.
हा, तोला
Years.
Number द्यायचे, नंबर दिला नाही तर मग काय होतंय, चुकू शकते.
एक, दोन, तीन.
हा, he was
He was not. He was not
not sixteen years.
not sixteen years.
कोण आहे रे? तात्याला सांगितलं लक्षातच येत नाही.
Madam, sixteen नाही.
सिक्स्टीन, सोळा म्हणजे काय? Sixteen, sixteen years. Sixty म्हणजे साठ. S I X T Y, sixty म्हणजे साठ आणि S I X T double E N, sixteen means सोळा. सोळा लिहिताना बघा या ठिकाणी सोळा असं लिहायचे, सोळा, सोहळा नाही लिहायचं. सोहळा म्हणजे कार्यक्रम. बरेच विद्यार्थी उजळणी लिहिताना असं अक्षरात उजळणी सोहळा करते.
सोळा.
सोहळा, सोहळा याचा अर्थ काय?
कार्यक्रम.
कार्यक्रम. म्हणून फक्त सोळा.
सोळा. सोळा.
समजला तुम्हाला साधा भूतकाळ? परत एकदा सांगते बघा, I, he, she, it व एक वचनी नामाच्या पुढे वॉज आपल्याला वापरायचे आणि we, you, देच्या पुढं वेअर वापरायचे. वी, यू आणि देच्या पुढे काय वापरायचे? यश, Wear.
Year.
समजलं?